राष्ट्रीय पोषण महा 25 कार्यक्रम संपन्न. उदगीर तालुक्यातील निडेबन अंगणवाडी क्रमांक 1, 2, 3, 4 व 5 येथे राष्ट्रीय पोषण महा 2025 पोषण अभियान संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलनाने झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मानवी हक्क अभियान मराठवाडा प्रसिद्धी प्रमुख अर्जुनराव जाधव हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून दामिनी पथक प्रमुख तथा वाहतूक पोलीस हेड कॉन्स्टेबल सोनाली ढगे, महाराष्ट्र शासन नियुक्त शासकीय सदस्य तथा ग्राहक संरक्षण परिषदेचे अशासकीय सदस्य बालासाहेब गोविंदराव शिंदे अतनूरकर, बचत गटाच्या CRPO सौ. कविता राठोड, सेवानिवृत्त ज्येष्ठ कार्यकर्ते व्यंकटराव कोदळीकर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक उदगीर शहर पोलीस ठाण्यातील दामिनी पथक प्रमुख हेड कॉन्स्टेबल सोनाली ढगे यांनी दामिनी पथकाची नियुक्ती संदर्भातील कामे व कार्य संदर्भात बॅड टच आणि गुड टच संदर्भातही मार्गदर्शन केले. तसेच दलित मित्र बालासाहेब शिंदे यांनी सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 हे एकात्मिक पोषण सहाय्य कार्यक्रमांची रूपरेषा सांगितले. तसेच पोषण सहाय्य कार्यक्रमामध्ये मुले, किशोरवयीन मुली, गर्भवती महिला आणि स्तनदा मातांमधील कुपोषणाच्या आव्हानांना सामोरे जाण्याचा प्रयत्न केला जातो. आरोग्य आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणाऱ्या पद्धती विकसित आणि प्रोत्साहन देण्यासाठी एक अभिसरण इकोसिस्टीमच्या निर्माण करणे हा पोषण सहाय्य कार्यक्रमचा उद्देश असल्याने ह्यांचे लाभार्थी मुले, किशोरवयीन मुली, गर्भवती महिला आणि स्तनदा माता पोषण 2.0 ची उद्दिष्टे अंगणवाडी सेवा अंतर्गत पूरक पोषण कार्यक्रम, किशोरवयीन मुलीसाठी योजना आणि पोषण अभियान हे एकात्मिक पोषण सहाय्य कार्यक्रम म्हणून पोषण 2.0 अंतर्गत असल्याचे सांगितले. यावेळी अंगणवाडी क्रमांक 1च्या कार्यकर्ती चंचला शिवाजीराव हुगे, मदतनीस उषा नामेवार, अंगणवाडी क्रमांक 2च्या कार्यकर्ती सुमनबाई देवनाळे, मदतनीस पूजा चिलकलवार, अंगणवाडी क्रमांक 3च्या कार्यकर्ती ज्योती लक्ष्मण करकरे खादीवाले, मदतनीस संगीता कांबळे तसेच अंगणवाडी क्रमांक 4च्या कार्यकर्ती विजया चौधरी, मदतनीस वनमाला भालेराव, अंगणवाडी क्रमांक 5च्या कार्यकर्ती शोभा साळुंके, मदतनीस महादेवी वैजनाथ हाळे यांनी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विशेष असे परिश्रम घेतले. यावेळी गरोदर मातांची पोषण आहाराने ओटी भरण्यात आली, तर 6 महिन्यांच्या बाळाला आहार पाषाण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक कार्यकर्ती चंचला शिवाजीराव हुगे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ज्योती करकरे यांनी मानले.
मांडणी, पूर्ण आहाराची, सकस आहाराची मांडणी. त्यामध्ये पालक आले, तरकारी आल्या, हिरव्या फळभाज्या आल्या, पालेभाज्या आल्या, कडधान्य आले, मोड आलेले धान्य आले आणि त्यापासून काही आम्ही कडधान्यापासून काही म्हणजे हे पाककृती पण बनवून आणलेले आहेत. तर हे सगळं आपल्याला म्हणजे तिरंगा म्हणले, तिरंगामध्ये 3 कलर असतात.
केशरी, हिरवा आणि पांढरा. तर तो कलर आपल्या आहारामध्ये सतत वापरला पाहिजे आणि त्या आहारामुळं मातेला आणि बाळाला सकस आहार मिळतो आणि बाळाचं भरण पोषण होतं आणि मातेचं होतं. आणि विशेष म्हणजे जे किशोरी मुलगी आहे, किशोरी मुलीला पण हा सकस आहार जर तिनं आता व्यवस्थित घेतली तर भावी काळात होणारी ती माता आहे. मग त्यामुळं तिनं पुढील म्हणजे ज्यावेळेस माता होईल त्यावेळेस ते बाळ पूर्ण भरलं जातं, कारण तिची भरण पोषण हे किशोर वयात झालेली असते. त्यामुळे ती सुरक्षित आणि सुपोषित बाळाला जन्म देते आणि सुदृढ बालक जन्माला येतो, कुपोषित बालक येत नाही, माता पण कुपोषित राहत नाही, बालक पण राहत नाही. यासाठी मातेनं आणि किशोरी आणि लहान बाळ ह्या सगळ्या आपल्या सगळ्या जणांना हा आहाराचा वापर सर्वांनी सकस आहार, पूरक आहार केला पाहिजे जेवणामध्ये. तसेच किशोरी मुली पाळीच्या वेळेस, पाळीचे चक्र जे असतात आपले, पाळीच्या वेळेस स्वच्छ.
एवढी एकाग्र झाली असेल तुझी बसायला.